हनुमाननगरमध्ये दरड कोसळून दुचाकी वाहनांचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी टळली. आंबेगाव खुर्द परिसरातील हनुमाननगरमध्ये रात्री अकरा वाजता डोंगराचा काही भाग कोसळून परिसरातील वाहनांचे नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच जनहित विकास मंचाचे अध्यक्ष सुधीर कोंढरे, सहाय्यक आयुक्त सुरेखा भणगे, माजी नगरसेविका स्मिता कोंढरे, रिपब्लिकन खरात गटाचे नेते राजाभाऊ कांबळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, श्रीकांत लिपाणे, आम आदमी पार्टीचे प्रशांत कांबळे, महेंद्र कोंढरे व महावितरणचे अधिकारी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन त्यांनी पाहणी केली. प्रभाग क्रमांक अडतीस मधील श्री स्वामी समर्थ मंदिर हनुमान नगर जांभूळवाडी रोड येथील सतत मोकळ्यावर वाहणाऱ्या पाण्यामुळे डोंगराचा काही भाग रात्री अकरा वाजता कोसळला. यामध्ये काही टू व्हीलर वाहनांचे व लाईट ट्रान्सफॉर्मर कोसळल्याने त्याचे देखील नुकसान झाले आहे. या घटनेमुळे वीज पुरवठा बंद करावा लागला. तसेच काही काळ नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. भौगोलिकदृष्ट्या जैन मंदिर परिसर व शनीनगर भाग हा डोंगर उताराचा असल्यामुळे या ठिकाणी ड्रेनेज लाईन कामे करण्यात अनेक अडथळे निर्माण होत आहेत. यामुळे गेली अनेक वर्ष ही कामे प्रलंबित असून कायमस्वरूपी यावर उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी स्थानिक रहिवासी करत आहेत.
मी Republican Party of India Sachin Kharat गट, पुणे शहर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजाभाऊ कांबळे. मी गेले अठरा ते वीस वर्ष शनीनगर हनुमाननगर या भागातील रहिवासी असून काल रात्री अचानक इथे एक दुर्घटना घडली. ही दरड इथं या दरडीचं कोसळली दरड, जीवितहानी झाली नाही, परंतु काही गाड्यांचं नुकसान झालं. आणि हे झालं कशामुळं, ह्याच्या मेन कारण काय आहे हे पाहण्यासाठी काल रात्री सहाय्यक आयुक्त मॅडम भनगे मॅडम आल्या होत्या, आल्यात, आताही आल्यात त्या, विविध कर्मचारी सर्व प्रकारचे अधिकारी आता आलेत. परंतु प्रशासन जागं केव्हा होतं? एखादी घटना घडली मग प्रशासन जागं होतं. गेल्या तीन ते चार वर्षापासून सलग मी माझ्या पक्षाच्या माध्यमातून ह्या भागातील ह्या डोंगर उतारावरती जे बांधलेली घरं आहेत किंवा जो रस्त्याला पाणी सोडलेलं आहे डोंगरावरनं, ह्या इथं बघतो आपण, ह्या डोंगरातनं सर्व पाणी ओपन सोडलेलं आहे, सगळं ड्रेनेजचं पाणी आहे. वरती सच्चाई माता वाघजाई नगर अटल अकरा ह्या भागातील कमीत कमी दहा ते पंधरा हजार वस्तीचे जे लोक राहतात वरती, त्यांचं सर्व ड्रेनेजचं पाणी ह्या भागातून ओपनली खाली सोडलेलं आहे. ते पाणी शनीनगर हनुमाननगर ह्या भागात येत असल्यामुळं गेल्या पंधरा वर्षापासून ह्या डोंगराचा भाग अतिशय ठिसूळ होत जाऊन आज ही घटना दुर्घटना घडलेली आहे. आज जीवितहानी झाली नसली तरी घटना घडली म्हणजे सुरुवात झालेली आहे.
ही फक्त सुरुवात आहे, हा शेवट असं समजू नये, कारण की या भागात बऱ्याचशा ठिकाणी अशा घटना घडणार आहेत आणि त्याच्यात काही ना काही जीवितहानी होणार आणि जीवितहानी झाल्याशिवाय हे प्रशासन काही जागं होणार नाही असं आम्हाला या सर्व रहिवाशांना वाटतं. आमच्या सगळ्या महिला भगिनी, लहान पोरं ह्या घाण पाण्यातनं चालतात, दिवसभर रात्रभर घाण पाणी असतं, बाराही महिने घाण पाणी आहे. या भागातनं ही दुर्गंधी कधी जाईल हे काळच ठरवेल. परंतु आता इलेक्शन आलं आहे, इलेक्शन आल्यावरती माननीय सर्वजण येतील, मतं मागायसाठी येतील, फक्त मतांचा जोगवा, मतांचा जोगवा माने मागण्यासाठी फक्त हनुमान शनीनगर ह्या भागाचा उपयोग केला जातो. सुविधा सुखसुविधा कोणत्याही बाबतीमध्ये केल्या जात नाहीत. वरनं ड्रेनेजच्या लाईन आणण्यासाठी म्हणून ड्रेनेजच्या लाईनवरती पन्नास लाख रुपये खर्च करून ड्रेनेजची लाईन आणली गेली, परंतु इथपर्यंत ती ओपन आणली आणि इथून पुढे बंदिस्त नेली. जर ओपनली लाईन आणली आणि ती बंदिस्त नेली तर ती शंभर टक्के तुंबणार हे माहिती असतानासुद्धा प्रशासनाने एवढा खर्च का केला, कुणाच्या सांगण्यावरनं केला, कुणाला त्याची मलई भेटली, ह्याची चौकशी आता होण्याची गरज आहे. या भागातील सर्व रहिवाशांना जो काही त्रास होतो ह्या त्रासातनं मुक्त करण्याचं काम जर प्रशासनाने नाही केलं, वेळीच ह्या सगळ्या गोष्टींना आवर नाही घातला, ह्याला सगळ्यांना सीमा भिंती बांधावं लागतील. सीमा भिंती म्हणजे कॉन्क्रिटीकरणाच्या सीमा भिंती बांधावं लागतील. अशा कमीत कमी आठ ते दहा भिंती बांधण्याचं आम्ही स्वतः लेटर दिलेलं आहे. मी स्वतः पक्षाच्या वतीने माझ्या चार ते पाच वर्षापासून पाठपुरावा करतोय, आज तागायत एकही काम झालेलं नाही. जर ते काम आता जर मार्गी लागलं नाही तर मला असं वाटतं की आमच्या सर्व समाजाला, आमच्या सर्व बांधवांना, आमचे मुस्लिम बांधव आहेत, आमच्या धमाले ताई आहेत, आमच्या सगळ्या वस्तीतल्या लोकांना धरणे आंदोलन करावं लागेल.
जवळजवळ पंधरा वर्ष झाले त्रास काढतोय, पण एकही कोणी लक्ष द्याय नाही. तिकडं भिंतीच्या कडेला पाणी आहे. उद्या आज ही घटना झाली, हे पंधरा दिवसांनी आमच्या इकडे बी घटना तीच होणार आहे. आम्ही विनंती करतो आमच्याकडे जरा लक्ष द्या.
मी सीमा ढमाले. आमच्या इथे श्री स्वामी समर्थ मंदिर इथं सा ला वारंवार ह्या घटना घडतच असतात. ग ड्रेनेजचं पण पाणी खूपपर्यंत खाली सोडले, आम्हाला गुडघ्यापर्यंत पाणी इतकं चाललेलं असतं. तिथून खाली पोरांना छोटे छोट्या शाळेत सोडायला, न्यायला, आणायला जायला लागतं. आम्ही नगरसेवक हे सगळ्यांना ह्या गोष्टी वारंवार सांगतो फोन करून, तरी पण ते येऊन तेवढ्यापुरतं बघून जातात. आमच्या आत्तापर्यंत कुणीही काही कारवाई केलेली नाही आहे. शेवटी आत्ता ही आमची जीवन मरणाची वेळ होती. आमची मागणी एवढीच की ह्या भागात सर्व कॉर्पोरेशन हे नगरसेवक ह्यांनी लक्ष द्यावे वेळोवेळी येऊन. आता हे आत्ता ही घटना घडल्यामुळे हे कचरावाले हे सगळे लोक आत्ता धावलेत आज, नाही तर आठ पंधरा वीस महिना झाला तरी पण हे लोक कोणी डोकवायला येत नाही. आम्ही जाता येता त्यांना बोलतो, खराट्यावाले मावशी तुम्ही वरती या, ते आबा आहेत जे त्यांचे ठेकेदार आहेत त्यांना पण सांगितलं ना, आबा वरती धबधब्यापाशी या, जरा लक्ष द्या, तरी कुणी नाही, तिथंच खाली बसलेले असतात, तिथून त्यांचे त्यांचे काम करून ते निघून जातात. कुणीही इकडे येत नाही लक्ष द्यायला.
आज ही घटना घडली म्हणून हे सगळे लोक इथं आलेले आहेत, नाही तर आतापर्यंत कोणी येत नाहीये.
अली शहाजी कडू, मी ह्या साई समर्थ नगरीमध्ये राहते. ह्या पाण्याचा आम्हाला इतका त्रास आहे अक्षरशः. हे पाणी आमच्या पार्किंगमध्ये, तर आम्हाला गाड्या लावायची सुद्धा सोय नाही आहे पार्किंगमध्ये. आणि काही दिवसांनी हे ना ही बिल्डिंगसुद्धा पडायची आवश्यकता आहे ह्या गोष्टीमुळे सगळ्या. दुसरी गोष्ट, ह्या ह्या लाईनीला त्या कोपऱ्यावर अख्खं ढासळलं आहे खाली. आम्ही वारंवार ह्या काकांनी कुठे गेले, ह्या काकांनी ना वारंवार लेटर दिलेले आहेत झाड तोडण्यासाठी, पण काही प्रशासन काही करत नाही. हे करा ते करा, ह्याच्याकडे जा, त्याचं ले त्याची सही आणा, हे एवढं सांगतात. आले तरी झाड एक एक टाईमाला झाड तोडायला आले होते, दोनच फांद्या तोडले आणि फोटो काढले आणि निघून गेले, बस एवढं. ह्याच्या व्यतिरिक्त झाडायला सुद्धा कोणी येत नाही. आज.
मुजम्मिल शेख, मी इथलं स्थानिक रहिवासी आहे वीस वर्षापासून. पण मी बघतोय की प्रशासन आहे ना कवा जागा होईल, ज्यावेळेस कुणाचा मृत्यू झाल्यानंतर जागा होईल का?
सगळे अधिकारी येणार, पक्षाचे येणार, सगळे येणार, हे मटेरियल उचलून नेणार. पण हे उचलून नेल्यानंतर इथं सीमा बांध भिंत तात्काळ बांधली पाहिजे आर सी सीची. आणि एम एस सी बीची लाईटचा पोल पाण्याखाली लावतात आहे, तर ज्यांनी परमिशन दिली त्यांनी पण विचार केला पाहिजे का वरतून पाणी पडतंय, आम्ही अर्ज दिले, आम्ही विनंत्या केल्या, त्यावेळेस काहीच करते नाही आणि आत्ता म्हणत्या जागा कुठं पाहिजे.
तीन वर्षापूर्वी त्याची परवानगी काढलेली आणि नगरसेवकाकडे गेलो होतो की ते झाड तोडायचं आहे, तर ते काय म्हणले ते तुमचं पर्सनल आहे, त्यामुळे ते तोडू शकत नाही. मी त्याला तीन चार महिने कार्यालयात चकरा मारून मारून परवानगी काढली, पण आता ते पर्सनली कसं म्हणायचं, ते आहे ते आहे तिथं साईडला आणि ते भिंतीच्या कडेला आहे, त्याच्या घरी तीन घरं आहेत, तुम्ही इथं नाही तिथं ते तिथले फोटो काढा, त्यावेळी तुम्हाला लक्षात येईल. ते तीन घरं आहेत, हे झालेलं आहे आणि ते होणार आहे.
सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी ह्या ठिकाणी पत्र सादर करण्यात आलं होतं की या ठिकाणी सीमाभिंत बांधून द्यावे, परंतु शासनाचं काम असं आहे की सहा महिने थांब ह्या पद्धतीमधनं हे कामकाज चालू आहे. वारंवार या ठिकाणी नागरिकांच्या समस्या हे आपण मांडत आलेलो होतो, परंतु त्याच्यावरती कुठलीही उपाययोजना करताना आपल्याला आढळले न आढळल्यामुळं या ठिकाणी दगड कोसळली. गेल्या पंधरा वर्षापासून जे ड्रेनेजचं पाणी, जे वाहतं पाणी आहे ते वाहत असल्यामुळे या ठिकाणी ही द सीमा भिंत कोसळली. परंतु आता जे काही दुर्घटना घडली ती घडली, परंतु या दुर्घटनेच्या बो संबंधित अधिकाऱ्यांनी बोध घेऊन तातडीने या ठिकाणी सीमा भिंत ही मोठ्या प्रमाणात बांधून द्यावी आणि नागरिकांना हा रस्ता मोकळा करून द्यावा.
ह्याच्यावरती सर रात्री जो काही प्रसंग घडला त्यानुसार धनकवडी सहकारनगरचे स्थानिक जे काही अधिकारी आहेत तर ते आपले जे काही माननीय माजी नगरसेविका आहेत कोंढरेताई त्यांच्या कॉलवरती आम्ही तत्काळ इथे पाहणी केली आणि आज सकाळी आल्यानंतर हे लक्षात येतं आहे की इथे जे काही मुख्य विभाग ड्रेनेजचं जे काही कामकाज आहे तर ते सुरू आहे त्यांच्या ह्याच्यानुसार, पण त्याच्यामध्ये काही टेक्निकल बाबी आहेत. आत्ताच मी त्यांच्या काही अधिकाऱ्यांकडनं माहिती घेतली तर ह्याच्यावरती जे काही मुख्य ड्रेनेजचे जे काही मुख्य अभियंता आहे यांच्याशी आम्ही टेक्निकली जी काही आहे ती चर्चा करू, कारण प्रत्यक्ष जे काही पाहतोय तर त्याच्यामध्ये स्लोप हा इतका जास्ती आहे, कारण डोंगर डोंगरावरती सुद्धा वरच्या ह्याच्यावरती पण लोकवस्ती मोठी आहे आणि तिथलं सगळं ड्रेनेजच्या लाईनचं पाण्याचं जे काही आपल्याला डिस्पोज हे करायचं आहे तर त्याच्यावरती तांत्रिकदृष्ट्या पुन्हा एकदा त्या विभागाशी आम्ही चर्चा करू आणि जो योग्य आहे त्याच्यानुसार कारवाई ही भविष्यात केली जाईल. आणि निश्चितपणे इथं सीमाभिंत बांधणं आवश्यक आहे हे दिसतंय, कारण भविष्यात जर ही टेकडी खाली आली तर इथं मोठ्या प्रमाणात हानी होऊ शकते, कारण खालीसुद्धा लोकवस्तीचा हा पट्टा आहे. तर त्याच्यावरती सुद्धा आम्ही आमचे जे काही संबंधित विभाग आहे त्यांना आज पत्राद्वारे किंवा त्यांच्याशी चर्चा करून ह्याच्यावरती चर उपाययोजना भविष्यात निश्चितपणे महानगरपालिकेकडनं केल्या जातील.
नमस्कार. काल रात्री अतिशय मोठी दुर्घटना ह्या ठिकाणी टळलेली आहे. नागरिकांनी आम्हाला फोन केला, आम्ही त्वरित भणगे मॅडमला ह्या ठिकाणी बोलवलं. मॅडमनी सुद्धा कुठलाही विचार न करता दुसऱ्या क्षणाला मॅडम इथं आल्या, त्यांनी सगळी पाहणी केलेली आहे आणि सगळ्यांना आशा आहे की मॅडमनी आत्तापर्यंत धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयात जसं कामं केलं आहे, इथून पुढील देखील ह्यांनी पर्सनली इथं वैयक्तिक लक्ष घालून सगळी कामं करून घ्यावी, एवढीच मी सगळ्या नागरिकांच्या वतीने मॅडमला सांगते.
नमस्कार, मी सुधीर विनायक कोंडरे, अध्यक्ष जनहित विकास मंच. काल रात्री साडे अकराच्या दरम्यान येथील नागरिकांचा फोन आला आणि त्यांनी घटनेची परिस्थिती सांगितल्यानंतर आम्ही त्वरित पाच ते दहा मिनिटांमध्ये या ठिकाणी पोचलो आणि पोचल्यानंतर अग्निशामक दल असेल किंवा वॉर्ड ऑफिस असेल, बनगे मॅडम असतील, आरोग्याची लोकं असतील, आपत्कालीन काय असतील कॉन्टॅक्ट केले आणि सर्व लोकं रात्री या ठिकाणी आले. परंतु मी दर गुरुवारी या ठिकाणी समर्थांच्या आरतीला येत असतो. मागच्याच वेळेस मी गणपतीच्या दरम्यान समर्थांच्या आरतीला आलो, त्यावेळेस या ठिकाणी पाहिलं आणि त्याच वेळेस लोकांशी संवाद साधला की ज्या ठिकाणी आपण बसतो, लहान मुलं बसतात त्या ठिकाणी ती भिंत जी बांधलेली आहे, आता इथं काही व्यावसायिक लोकांनी त्याच्यामध्ये हा डोंगर पोखरून त्याचा जो नैसर्गिक बेस आहे तो बेस काढून हा ठिसूळपणा केलेला आहे. कालांतराने लोकवस्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वरती आहे आणि त्या सर्व लोकवस्तीचं पाणी, ड्रेनेजचं पाणी, मैला मिश्रित पाणी या ठिकाणी डोंगरामध्ये झिरपून खाली येते. त्यामुळे तो डोंगर काय झाला की ठिसूळ झाला आहे. कालांतराने बऱ्याच दिवसापासून त्याची भीती वाटत होती. मी या भागामध्ये बरेच नागरी सुविधा पुरवत असताना हा बेचाळीसचा भाग येतो, माझी पत्नी चाळीसमध्ये होती नगरसेविका, परंतु आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, चाळीस बेचाळीस हा फरक न करता कायम या संबंधित मी तक्रारी महानगरपालिकेकडे केल्या. परंतु भविष्य काळामध्ये याच्यापासून लोकांचं संरक्षण होईल त्यासाठी आताच बनगे मॅडम या ठिकाणी व्हिजिटही करून गेलेले आहेत, आयुक्तांनाही निरोप गेलेला आहे, त्यांनी त्या ठिकाणी लोकं पाठवले, स्वच्छतेचंही काम चालू आहे. पण कायमस्वरूपी याच्यावरती चांगला पर्याय निघाला पाहिजे. ड्रेनेज लाईन जरी उद्या टाकायची म्हटलं तर तांत्रिकदृष्ट्या जे काम करतात त्याच्यामध्ये ठेकेदार असतील, अधिकारी असतील, इथून कशा पद्धतीनं खाली उतरवायचे आणि ते पाणी कसं बंद होईल याचा पहिल्यांदा विचार करायला व्यवस्थित पाहिजे आणि ते अगदी काळजीपूर्वक लोकांच्या म्हणजे लोकांची काळजीपूर्वक आम्ही हे काम भविष्य काळामध्ये नक्कीच करू एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि अशी दुर्घटना पुन्हा घडली नाही पाहिजे अशी दक्षता पुढच्या काळामध्ये आम्ही शंभर टक्के घेऊ.